आणि आता बातमी आहे मनसेच्या आक्रमक पावित्र्याची. मनसेकडून मारवाडी दुकानदाराला चोप देण्यात आल्याची घटना मुंबईच्या गिरगाव भागामध्ये घडली आहे. दुकानात आलेल्या महिलेला या दुकानदारानं मारवाडीमध्ये बोल असं सांगत अरेरावीचं वर्तन केलंय आणि या महिलेनं या संदर्भात भाजपा तसंच मनसेच्या कार्यकर्त्यांकडे तक्रारही केली आहे. त्यानुसार मनसेच्या कार्यकर्त्यांनी या दुकानदाराला जाब विचारताना चोपही दिलाय.
मारवाडी में बात करने का. मी याला 3 वेळा विचारलं, क्यू क्यू क्यू, 3 वेळा विचारलं, तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आया है तो मारवाडी में बात करने का.
सामान लेना मेरे पास सामान लेना है.
क्या हुआ पहले
भाई बोला मैं खाली कहता नहीं भाभी था, मैंने उनको ऐसा बोल दिया कि भाभी अभी बीजेपी आ गया, मारवाड़ी बोलो. तो सर इतना बोला, मैं सॉरी हो गया, मेरे से ऐसा मालूम था सर, सॉरी हो गया.
मारवाड़ी क्यों बोलने का?
नहीं, मैं सर मराठी मेरे मालूम बोला भूल हो गया, मैं जिंदगी में ऐसा नहीं बोलूंगा भाई, माफ करो साहब मेरे को.
मराठी में बोलेंगे ना.
नहीं, मारवाड़ी बोलने का.
भूल हो गया, मैं जिंदगी में ऐसा नहीं बोलूंगा भाई, माफ करो.
मी सोमवार दिनांक 2 तारखेला मी संध्याकाळी 7:30च्या दरम्यान ह्या महादेव स्टोअर या माणसाच्या दुकानात मी गेले. ह्या माणसाला मी तरीही त्याची चुकी असताना 3 वेळा विचारलं. हा बोलतो मारवाडी मारवाडी मारवाडी.
सर, सॉरी.